गुरुवारी भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा झाला. लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दीड तासांचं भाषण केलं. आपल्या भाषणात त्यांनी एक देश एक निवडणूक, भ्रष्टाचार, महिलांवरील अत्याचार, विकास, देशाची सुरक्षा, बांगलादेशातील स्थिती, सेक्युलर सिव्हिल कोड अशा विविध विषयांवर भाष्य केलं. तसंच त्यांनी संविधान रक्षणाची ग्वाही देखील दिली. पंतप्रधानांनी एकीकडे संविधान रक्षणाची ग्वाही दिलेली असताना स्वातंत्र्यदिनी झालेल्या कार्यक्रमातच सरकारनं संविधानाची पायमल्ली केल्याचा आरोप होतोय. याला कारण ठरतंय सोशल मीडियावर व्हायरल झालेले एक फोटो. या फोटोत काँग्रेसचे खासदार आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात पाचव्या रांगेत बसलेले दिसतात. सरकारचे विविध मंत्री, सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आणि ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकलेले खेळाडू यांना पुढच्या रांगेत बसायला स्थान देण्यात आलंय. मात्र राहुल गांधींना पाचव्या रांगेत बसवल्याचं फोटोमध्ये दिसतंय. याच फोटोवरून आता देशाचं राजकारण पेटलंय. यावर काँग्रेसनं तीव्र आक्षेप घेतलाय. विरोधी पक्षनेत्याला मागं बसवणं यातून पंतप्रधान मोदी यांना लोकशाही परंपरांचा आदर नसल्याची टीका काँग्रेसकडून केली जाते. पण राहुल गांधींना खरंच पाचव्या रांगेत बसवण्यात का आलं? व्हायरल फोटो मागचं सत्य काय? प्रोटोकॉलनुसार विरोधी पक्षनेत्याला कुठं बसवणं अपेक्षित असतं? या सगळ्या प्रकरणावर सरकारनं काय प्रतिक्रिया दिली, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय BolBhidu. दरवर्षी पंधरा ऑगस्टला दिल्लीतल्या लाल किल्ल्यावर स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. हा कार्यक्रम कोणत्याही राजकीय पक्षाचा नसतो, तो सरकारी कार्यक्रम असतो. या कार्यक्रमाच्या आयोजनाची सगळी जबाबदारी संरक्षण मंत्रालयाची असते. स्वातंत्र्य दिनी पंतप्रधान लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित करत असतात, त्यामुळे सुरक्षेची विशेष काळजी घेतली जाते. कार्यक्रमात कोण येणार, कुठे बसणार याची सगळी तयारी आधीच करावी लागते. या कार्यक्रमाला सरकारमधील महत्त्वाचे नेते, कॅबिनेट मंत्री, स्वायत्त संस्थांचे प्रमुख, सरन्यायाधीश अशा महत्त्वाच्या व्यक्तींचा समावेश असतो. हा कार्यक्रम सरकारी असल्याने सत्ताधारी आणि विरोधी पक्ष असा भेद केला जात नाही, ही आजपर्यंतची परंपरा आहे. प्रत्येकाचा आदर आणि सन्मान ठेवला जातो. आता या कार्यक्रमात राहुल गांधींना पाचव्या रांगेत बसवल्याचा आरोप होतोय. सरकारकडून मुद्दाम अशा प्रकारे राहुल गांधींना वागणूक दिल्याचं देखील म्हटलं जात आहे. राहुल गांधी ज्या रांगेत बसलेत त्यांच्या पुढच्या रांगेत भारताची स्टार नेमबाज मनु भाकर, सरबजोत सिंग, हॉकी टीमचे कर्णधार हरमनप्रीत सिंग आणि गोलकीपर पी आर श्रीजेश यांच्यासह इतर हॉकीपटू बसलेत. तर पहिल्या रांगेत सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड, केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन, शिवराज सिंह चौहान, अमित शहा आणि एस जयशंकर असे सरकारमधील महत्त्वाचे नेते बसल्याचे दिसत आहेत. राहुल गांधींच्या मागे आणखी दोन रांगा आहेत, ज्यात इतर काही पाहुणे मंडळी बसलेत. यावरून आता सरकारमधील काही नेते पुढच्या रांगेत बसले, मात्र राहुल गांधींना मुद्दाम पाचव्या रांगेत बसवला असा आरोप होतोय. यावर आता संरक्षण मंत्रालयानं स्पष्टीकरण दिल्याची माहिती आहे. संरक्षण मंत्रालयातील काही सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पहिल्या काही रांगांमध्ये ऑलिम्पिक पदक विजेत्या खेळाडूंना बसवण्याची व्यवस्था केली होती. त्यांचा कार्यक्रमात सन्मान केला जाणार होता, त्यामुळे राहुल गांधींना मागच्या रांगेत बसवलं असं स्पष्टीकरण सरकारकडून देण्यात आलंय. पण हे स्पष्टीकरण थातुरमातुर असल्याची टीका विरोधी पक्षाकडून केली जाते. काँग्रेसचे जनरल सेक्रेटरी के सी वेणुगोपाल यांनी देखील या प्रकरणावरून सरकारवर टीका केली आहे.
मोदीजी, आता वेळ आली की तुम्ही चार जून नंतरची वास्तविकता समजून घ्यावी. ज्या अहंकारातून तुम्ही राहुल गांधींना पाचव्या रांगेत बसवलं त्यावरून असं दिसतं की तुम्ही लोकसभा निकालातून धडा घेतला नाहीये. संरक्षण मंत्रालयानं जे स्पष्टीकरण दिलंय ते देखील न पटणार आहे. ऑलिम्पिक पदक विजेत्या खेळाडूंचा सन्मान व्हायलाच हवा, ते कुणीही नाकारणार नाही. असं असताना अमित शहा आणि निर्मला सीतारामन सारखे कॅबिनेट मंत्री पहिल्या रांगेत कसे बसले? ते ऑलिम्पिक पटूंना सन्मान देऊ इच्छित नाहीयेत का? प्रोटोकॉलनुसार विरोधी पक्षनेत्याची बसायची व्यवस्था पहिल्या रांगेत असायला हवी, पण राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्या बसण्याची व्यवस्था पाचव्या रांगेत करण्यात आली. हा केवळ राहुल गांधी किंवा विरोधी पक्षनेते पदाचा अपमान नाहीये, तर हा सगळ्या भारतीय लोकांचा अपमान आहे, ज्यांचा आवाज राहुल गांधी संसदेत रिप्रेझेंट करतात. खरं तर मागच्या दहा वर्षात संसदेत विरोधी पक्षनेता अस्तित्वात नव्हता. त्यामुळे नरेंद्र मोदी सत्तेत आल्यापासून एकाही स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला विरोधी पक्षनेता आला नव्हता. आता दहा वर्षांनंतर पहिल्यांदा विरोधी पक्षनेता म्हणून राहुल गांधी या कार्यक्रमाला उपस्थित होते. संसदेत दहा टक्के जागा जिंकणाऱ्या पक्षाला विरोधी पक्षनेतेपद दिलं जातं. संसदेत एकूण पाचशे त्रेचाळीस जागा आहेत, यातल्या किमान दहा टक्के म्हणजे चोपन्न जागा जिंकणं आवश्यक असतं. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला दहा टक्के जागा जिंकता आल्या नव्हत्या. दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसने चव्वेचाळीस आणि दोन हजार एकोणीस मध्ये बावन्न जागा जिंकल्या होत्या. पण आता दोन हजार चोवीस मध्ये काँग्रेसनं नव्याण्णव जागा जिंकल्यात. त्यामुळे काँग्रेसला विरोधी पक्षनेतेपद मिळाले आणि या पदावर राहुल गांधींची नियुक्ती झाली आहे. दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसनं मल्लिकार्जुन खरगे यांना आपला नेता म्हणून निवडलं होतं, तर दोन हजार एकोणीस मध्ये अधीर रंजन चौधरी यांना नेता म्हणून निवडलं होतं. पण दोन्ही वेळी लोकसभा अध्यक्षांनी काँग्रेसला विरोधी पक्षनेतेपद देण्यास नकार दिला होता. काँग्रेसकडे आवश्यक असलेल्या दहा टक्के जागा नसल्याचं कारण देत हे पद नाकारलं होतं. संसदीय लोकशाहीत विरोधी पक्षनेतेपद किती महत्त्वाचं असतं? तर विरोधी पक्षनेतेपद हे संविधानिक पद आहे. या पदाला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असतो. या पदावरील व्यक्तीकडे संसदेत विशेष अधिकार असतात. तसेच ते विविध संसदीय समित्यांमध्ये महत्त्वाची भूमिका निभावतात. सीबीआय, ईडी यासारख्या महत्त्वाच्या संस्थांमध्ये प्रमुखांची नियुक्ती करण्यामध्ये देखील त्यांचा महत्त्वाचा रोल असतो. तसेच संसदेतल्या लोकांचा आवाज म्हणून या पदाकडे पाहिलं जातं. पण संसदेत अनेकदा विरोधी पक्षनेतेपद रिक्त राहिले. ज्या ज्यावेळी एखाद्या पक्षाला प्रचंड बहुमत मिळालं त्या त्यावेळी विरोधी पक्षाला दहा टक्क्यांपेक्षा कमी जागा मिळाल्या. त्यामुळे विरोधी पक्षाकडे आवश्यक दहा टक्के जागा नसल्यानं हे पद अनेकदा रिक्त राहिले. पण हा दहा टक्के जागांचा नियम कधीपासून आला? तर हा नियम एकोणीसशे छप्पन्न साली आला. तेव्हा लोकसभेचे अध्यक्ष जी व्ही माळवणकर होते. त्यांनीच पहिल्यांदा हा नियम आणल्याचं सांगितलं जातं. ज्या पक्षाकडे संसदेतल्या कमीत कमी दहा टक्के जागा असतील त्याच पक्षातील एखाद्या खासदाराला विरोधी पक्षनेता म्हणून मान्यता दिली जाईल असे निर्देश त्यांनी दिले होते. तेव्हापासून हा नियम पाळला जातोय. माळवणकर नेहमीच टू पार्टी डेमोक्रेसीमध्ये विश्वास ठेवायचे. देशात जोपर्यंत दोन प्रमुख राजकीय पक्षांसह इतर पक्ष असणार नाहीत तोपर्यंत लोकशाही योग्य दिशेने पुढे जाणार नाही असं त्यांचं म्हणणं असायचं. असं असलं तरी भारताच्या स्वातंत्र्यानंतर अनेक निवडणुकांमध्ये विरोधी पक्षांना विरोधी पक्षनेतेपद मिळालं नव्हतं. याचं कारण म्हणजे त्या पक्षांना दहा टक्क्यांपेक्षा जास्त जागा जिंकता आल्या नव्हत्या.
एकोणीसशे एकोणसत्तर साली पहिल्यांदा एखाद्या पार्टीला औपचारिकपणे विरोधी पक्षाचा दर्जा देण्यात आला होता. तेव्हा काँग्रेस फुटून काँग्रेसची दोन शकलं तयार झाली होती. काँग्रेस ओचे राम सुभाग सिंह लोकसभेचे पहिले विरोधी पक्षनेते बनले होते. सध्या राहुल गांधी लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत, त्यामुळे स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात त्यांची बसण्याची जागा पहिल्या रांगेत असावी असा प्रोटोकॉल होता, पण त्यांना पाचव्या रांगेत बसवलं. यावरून विरोधक संतापलेत. तसेच राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांची बसण्याची जागा देखील पाचव्याच रांगेत होती, पण ते काही कारणांमुळे या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत. आता राहुल गांधींना पाचव्या रांगेत बसवल्याने राजकारण तापलंय. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? सरकारनं जाणून बुजून राहुल गांधींचा अपमान केलाय का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करायला विसरू नका.